Praise the Lord. Happy life with Ritu आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल. आणि ज्या पद्धतीने मी तुमच्याशी प्रॉमिस केलं होतं की आता रोज आपले व्हिडिओज येतील, त्याप्रमाणे मी ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करते. तुमचं खूप सारं प्रेम आणि सपोर्ट मिळतोय, त्याबद्दल तरी खूप मनापासून धन्यवाद. वेळ आहे रात्रीची आणि आत्ता मी मेडिकलमधून घरी आलेले आहे. 11:30 वाजलेले रात्रीचे. तर जाताना बाकी सगळं बनवून गेले होते. तर हे पहा, अवतार बघू शकता तुम्ही किचनचा. आणि त्या गॅस शेगडीमुळे तरी भांड्यांची अवस्था इतकी खराब झाली आहे, पण असो हळूहळू सगळं व्यवस्थित होईल. तर आधी पटापटा दुसऱ्या दिवशीची तयारी करून घेते. तर मूग दुपारी जाताना भिजत घालून गेले होते, तर दुपारी तूप देखील काढून गेले होते. मस्त घरगुती तुपाचा इतका छान वास येतो. तर आता आल्यानंतर म्हटलं सगळ्या गोष्टी आवरायच्या. जाताना उशीर झालेला, टाईम लिमिट असतो माझ्याकडे, त्यामुळे जेवढी वेळ भेटेल त्यामध्ये सगळ्या गोष्टी मॅनेज करण्याचा प्रयत्न असतो. तर हे तुपाचं भांडं यामध्येच मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर भांड्यांचा पसारा बघू शकताय तुम्ही. तर एक एक गोष्टी आवरेन. जे मूग भिजत घालून गेले होते, हिरवे मूग, तर तब्येतीसाठी म्हणजे आरोग्यासाठी उत्तम, ते आता जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न असतो. तर हिरव्या मुगाची उसळ वगैरे किंवा मोड आलेली कडधान्य, हिरव्या भाज्या यांचा समावेश पप्पांच्या आहारामध्ये जास्त करायचा आहे. तर दुपारी छान हे मूग भिजत घातले होते, आता ते धुतलेले आहेत. आणि हे अशी जाळी आहे प्लास्टिकचं, छान आहे हे पॉट, बरं पडतं. तर मूग स्वच्छ धुवून त्यामध्ये घालून ठेवलेत, म्हणजे सकाळपर्यंत याला छान मोड येतील. आणि उद्या नाश्त्यासाठी पप्पांची आवडती इडली आणि सांबर बनवणार आहे. सांबर आणि इडली असली की पप्पा आवडीने नाश्ता करतात. तर त्यांचं पोट भरायला पाहिजे, कारण औषधांचा डोस खूप स्ट्रॉंग आहे, त्यामुळे त्यांचा आहार व्यवस्थित पाहिजे. तर हे बघा, दुपारी त्यांच्यासाठी म्हणजे संध्याकाळसाठी मशरूम पुलाव बनवलेला, तर शिल्लक थोडा राहिलेला आहे. तर जेवण खूप वेस्ट करायला नको वाटतं, तर हे फ्रीजमध्ये ठेवेन, कारण आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे फ्रीजच्या बाहेर जेवण राहतच नाही. तर दुपारी पटापटा म्हणजे संध्याकाळी स्वयंपाक वगैरे करून आवरून गेलेले. आज वेळ भेटला नव्हता, कारण पप्पांची तब्येत बरी नसल्यामुळे कोण ना कोणतरी भेटायला येत असतं, त्यामुळे ते आले की त्यांची उठबस करा, चहा पाणी किंवा सरबत वगैरे करण्यात वेळ जातो, भांडी जास्त पडतात आणि मग पप्पांकडे लक्ष द्यावं लागतं, त्यामुळे मम्मीला इतकं जमत नाही. तर मी जसं सांगितलं मम्मीच्या बाबतीत, पप्पांच्या बाबतीत स्टेप बाय स्टेप एक आणि एक गोष्टी मी तुम्हाला सांगेन. तुम्हाला प्रश्न पडेल घरात दुसरं करायला कोणी नसतं का, तर सगळ्या गोष्टींची उत्तरं तुम्हाला भेटतील, फक्त थोडं सहकार्य करा. तर आता व्हिडिओ करते हेच माझ्यासाठी खूप मोठं आहे, नाहीतर ते करणं देखील कठीण होतं आहे.
तर डाळ तांदूळ भिजत घालून गेले होते, आता छान ते वाटून घेणार आहे. तर अगदी उशिरा जरी भिजत घातलं किंवा उशिरा जरी वाटलं तरी पीठ अगदी परफेक्ट फर्मेंट कसं होतं हे मी यापूर्वी बऱ्याच वेळेस तुम्हाला सांगितलेलं आहे. तर इथे बघा, 1 वाटी उडीद डाळ आणि 3 वाटी तांदूळ भिजत घातले होते. त्यामध्ये मूठभर पोहे आणि 1 चमचा मेथीदाणे घातले होते. यामुळे सीझन कोणताही असो, इनो सोडा काहीही न वापरता पीठ छान फर्मेंट होतं. आणि विशेष म्हणजे गरम पाणी वापरायचं वाटण्यासाठी. आणि पीठ वाटताना खूप असं म्हणजे जास्त पाणी घालायचं नाही, जितकं होईल तितकं कमी पाणी घालून छान असं जाडसर वाटून घ्यायचं. तर पीठ सगळं वाटून झालेलं आहे आणि यामध्ये मीठ घालते. तर सध्या मी जेवणामध्ये, सगळ्याच जेवणामध्ये सैंधव मीठ वापरते. तर हे आरोग्याला चांगलं असतंच, पण कारण असं आहे की नेहमी वापरते ते मीठ भेटलं नव्हतं, त्यामुळे इमर्जन्सीला लोकल दुकानातून एक मीठ पिशवी आणलेली आणि त्यामुळे खरखर जाणवते. सगळ्याच जेवणात अशी खरखर जाणवत होती, त्यामुळे म्हटलं जेवण करून वेस्ट नको, त्यापेक्षा ते मीठच वापरायचं नाही. तर रेग्युलर ज्या मीठ टाटा सॉल्ट जे आहे ना, मिठाची पिशवी, ते आणेपर्यंत म्हटलं चला सैंधव मीठ वापरूया, म्हणजे ते आरोग्याला देखील चांगलंच आहे. तर पीठ वाटल्यानंतर त्यामध्ये मीठ घालायचं, म्हणजे जितकं लागतं गरजेला तितकं मीठ घालायचं, म्हणजे दुसऱ्या दिवशी मीठ वगैरे घालण्याची गरज लागत नाही. मीठ घालायचं, एका दिशेने छान असं फेटायचं. मी फक्त आता अर्धा मिनिट फेटलेलं आहे, जास्त नाही, कारण उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे असंही पीठ पटकन फर्मेंट होतं. मिक्सर लागलीच पुसून ठेवलेला आहे. ज्या त्या वेळी जिती कामं केली तर जरा ताप कमी होतो, काम जास्त पडत नाही. तर इकडे ओटा पुसून मिक्सर पुसलेला आहे आणि जो पिठाचा डब्बा आहे तो ठेवला. त्याच्यावर हे जे काही जाळी आहे त्याच्यामध्ये मूग धुवून ठेवलेले आहेत आणि चॉपिंग बोर्ड बरोबर स्क्वेअर आहे, तो त्याच्यावर बरोबर बसला आहे, त्यामुळे तिथे ठेवला. जी भांडी आहेत ती पटापटा मांडून घेणार आहे, म्हणजे राहिलेली जी भांडी आहेत ती मांडायला बरं पडेल. रात्री कितीही उशीर होऊ देत, भांडी घासून किचन आवरून झोपलं ना की सकाळी अजिबात टेन्शन वाटत नाही, घरामध्ये एक प्रसन्न वातावरण वाटतं. तर बऱ्याच लोकांचे प्रश्न असतात की इतकी तू फ्रेश कशी काय असतेस, म्हणजे परिस्थिती कुठलीही असो तर स्वतःला आपण फ्रेश ठेवायचं, कारण बघणाऱ्याला देखील तो फ्रेशनेस जाणवला पाहिजे. मलाही थकायला होतं, मीही माणूसच आहे, पण कुठून इतकं बळ येतं याचं सिक्रेट मी तुम्हाला सांगेन. तर हा जो भिडाचा तवा आहे, म्हणजे घावण्याचं भिडं वगैरे आहे, ते नेहमी धुवून झाल्यानंतर त्याला थोडंसं तेल लावायचं आपलं खाण्याचं, ज्यामुळे ते गंज पकडत नाही, त्याला व्यवस्थित राहतं ते. आणि आता बऱ्यापैकी छान तवा तयार झाला आहे, त्यामुळे इथून पुढे शक्यतो भिडाच्या तव्यावर घावणे करण्याचा प्रयत्न करेन. जी आहेत ती भांडी मांडून घेते.
पण थोडी भांडी मी फक्त भांड्यातलं खरकटं वगैरे काढून बाजूला ठेवलं, सगळी भांडी घासता आली नाही, कारण अक्षरशः हे सगळं आवरेपर्यंत 12 वाजत आलेले. आणि मग पप्पांचा जीव लागेना, झोप जा झोप जा म्हणून मागे लागलेले आणि आवाजही होतो भांड्याचा. म्हटलं चला मी जोपर्यंत झोपणार नाही तोपर्यंत त्यांचा जीव लागणार नाही, त्यामुळे तेही झोपणार नाहीत. मम्मीही ओरडत होती की अगं झोप, सकाळी बघूयात म्हणून. तर दुपारी जे तूप काढलेलं तर थोडंसं लोणी शिल्लक होतं, तर लोणी डोसा वगैरे करताना किंवा डोशावर किंवा कशाबरोबर तरी लोणी खायला बरं पडतं. मी थोडंसं शिल्लक ठेवलेलं तेही काढून घेते. तर घरगुती जे तूप असतं ना त्याची चव भारी असते. तर असं आणि तसं दूध तापवल्यानंतर शाई असतेच ती मलई, ती काय चहातून वगैरे खायला इतका वेळही नसतो आणि त्यामुळे ती साठवते. तर हे जे डस्टिंगचं कापड आहे याचा कलर तुम्ही बघू शकताय, फक्त शेगडीमुळे तसा कलर झालेला आहे तो. तर शेगडीवर थोडं पाणी मारलंय. बर्नर बघू शकताय तुम्ही, धुरामुळे इतके काळे काळे झालेत. तर भांडी एक वेळेस रात्री उशीर खूप झाला, घासायला नाही भेटली तरी चालेल, पण मी नेहमी सांगत असते की जे भांड्यातलं खरकट आहे ते नेहमी धुवून ठेवायचं. खरकटी भांडी कधीच ठेवायची नाहीत. एकतर घरात फ्रेश अजिबात वाटत नाही, त्याच्या पाठीमागे काय वेगळं असं कारण नाही आहे, पण त्याच्यावर जे जंतुसंसर्ग आहे तो होतो, म्हणजे बॅक्टेरिया वाढतात त्याच्यावर, वास येतो भांड्यांचा आणि त्यामुळे मग घरामध्ये फ्रेश अजिबात वाटत नाही. किचनही नेहमी, किचन किंवा घर नेहमी साफच असलं पाहिजे. तर ही भांडी घासताना नेहमी चुलीवरच्या भांड्याचा फील येतो. तर या घाई गडबडीत मला वाटतं की वर्ष होत आलं असेल. हो, जूनमध्ये बरोबर वर्ष होत आलं. 9-10 महिने झाले मी माझ्या सासरी म्हणजे कोकणात गावी गेलेले नाही आहे. तर खूप मिस करते, खूप इच्छा होते जायची, पण काही जबाबदाऱ्या अशा असतात की त्या टाकून जाता येत नाही. आणि मला विश्वास आहे आयुष्यभर काही हे लाईफस्टाईल नसणार आहे माझं. जितकं आत्ता स्ट्रगल आहे, मेहनत आहे, त्याचं फळ तरी भेटणारच आहे. तर भांड्यातलं सगळं खरकटं काढलं आहे, बेसिनमध्ये जे पाणी साचून राहतं ते देखील काढून घेते. तर शेगडी सतत पुसली जाते, त्यामुळे एवढी काही खराब झाली नव्हती, म्हणजे एवढी घाण नव्हती. पण लगच्या लगेच शेगडी वगैरे पुसली रोज ना तर जास्त चिकट वगैरे होत नाही, त्यामुळे आपल्यालाच कमी मेहनत पडते. आणि स्वयंपाक वगैरे करताना छान वाटतं, म्हणजे फ्रेश वाटतं, बघणाऱ्यालाही किळस येत नाही आणि आपल्यालाही नाही. तर ज्या टाईल्स आहेत त्या देखील पुसून घेते. तर एकतर शेगडी बदलावी लागेल, नाहीतर रिपेरी तरी करावी लागेल. पण गेली 5 वर्ष सतत या शेगडीचा चांगल्या प्रकारे मला उपयोग झालेला आहे.
त्यामुळे जुनी जरी असली तरी आवडीची आहे माझ्या ही शेगडी, कारण यूट्यूबसाठीच्या बऱ्याच रेसिपी आणि बरेच व्हिडिओ याच शेगडीवर मी शूट केलेले आहेत. तर बघा इथल्या इथे थोडंसं साफसफाई केली तर किती फ्रेश वाटतंय. आल्यानंतर पूर्ण ओटा भरलेला होता, ते बेसिन भरलेलं होतं. आल्यानंतर मी काय करते, फ्रेश वगैरे होते, प्रेयर करते आणि थोडं जरा 2 मिनटं शांत बसते, कारण दिवसभराचं जे धकाधकीचं वातावरण असतं, दगदग असते, त्यामुळे स्वतःसाठी तितका वेळ भेटत नाही. त्यात आणखी एक प्रॉब्लेम होतो, बेसिनमध्ये जो नळ आहे त्याला पाणी इतकं स्लो येतं आहे, त्यामुळे जी भांडी घासायला 10 मिनटं लागतात तिथे 20 मिनटं लागतो, तो एक वेळ फुकट जातो. त्यामुळे त्या पाण्याचं काहीतरी करायला पाहिजे. तर थोडी भांडी मी जसं मी सांगितलं थोडी भांडी घासली, पण पप्पा परत परत ओरडायला लागले, अगं रितू नको, किती वेळ झाला आहे, तू झोप, सकाळी बघूयात म्हणून. मग कसं तरी हट्टाने थोडी भांडी घासली, नाही तर नंतर मग ते खूपच हे करायला लागले. तर मी जसं सांगितलं आत्ता तितकं मला शक्य होत नाही आहे आणि कसाही वरवरचा व्हिडिओ किंवा अर्धवट माहिती लोकांना देऊन उपयोग नाही. त्यामुळे मला ज्यावेळेस असं निवांत वेळ असेल मी बसून पप्पांना नक्की काय झालं आहे, कसली काय सगळ्या गोष्टी, म्हणजे हे 4 महिने जे ज्या परिस्थितीतून आम्ही गेलो त्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेन, कारण तुमचाही ते जाणून घेण्याचा तितका अधिकार आहे. ज्या तुमच्या कमेंट्स येतात त्यांना मला अगदी रिस्पॉन्स देणं शक्य होत नाही, पण माझ्या वेळेनुसार मी नक्की रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. तर हे बघा, मी काल जसं सांगितलं पप्पांना सध्या हे लेमन वॉटर थेरपी सुरू आहे आणि त्यासाठी असे जाड सालीचे लिंबू लागतात. तर परवा स्टार बाजारमधून जाड सालीचे लिंबू आणलेले, ते धुवून फ्रीझरमध्ये ठेवलेले आहेत, डीप फ्रीजमध्ये. आणि ही पनीर फळं, पनीर फुलं म्हणतात, तुम्हाला माहिती आहे का सांगा. तर शुगर असणाऱ्या पेशंटसाठी ही बेस्ट आहेत. तर एक 5-6 फुलं पाण्यामध्ये भिजत घालायची आणि सकाळी उठून त्याचं पाणी प्यायचं. तर ओटा आवरलेला आहे, भांडी सकाळी घासेन. तर पप्पांना झोपण्यासाठी आम्ही काय आयडिया करतो ते बघा. तर गरमी इतकी वाढलेली आहे, त्यामुळे आशू आणि मम्मी खाली अंथरूणच घालत नाहीत, असंच लादीवर झोपतात. तर जो कोच आहे तो आम्ही या साईडला सरकवतो आणि इकडचं जे दिवाण आहे तो त्या साईडला, असं मिळून पप्पांसाठी मस्त असा आईस पाईस बेड करतो आणि फॅन गरगरीत लागतो, कारण त्यांना झोपच लागत नाही अजिबात. तर पप्पांना विचारत होते नक्की काय होतं तुम्हाला, काय अस्वस्थ होतंय का, परत परत विचारावं लागतं. आणि आता खरंच म्हणजे माझ्या वडिलांची मी आई होऊन काळजी घेते हा फील मला येतोय. तर लहानपणी ते जसे मागे लागायचे, आता तसं त्यांना मागे लागावं लागतं आणि तो एक वेगळा अनुभव येतोय मला.
आणि खरंच सगळेजण इतकी पप्पांची काळजी घेतात, खूप छान वाटतं. कुटुंबाचं सहकार्य सगळ्यात मोठं असतं. आणि एक गोष्ट जाणवते, काहीही परिस्थिती असो, नवरा बायकोचं जे नातं आहे ना ते खरंच खूप वेगळं असतं. आणि मम्मी पप्पा ज्या पद्धतीने एकमेकांना सांभाळतात ना, खूप छान आणि कौतुक वाटतं. तर माझ्या पद्धतीने होईल तितके व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्न करेन. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. लवकरात लवकर सगळ्या डिटेल्स, सगळी माहिती देण्याचा प्रयत्न करेन. आजचा व्हिडिओ बघितलात त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटे दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या व्हिडिओसह, तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त खा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. Bye bye.